तर बीडमध्ये एक भीषण अपघात झालाय. भरधाव कारचा हा भीषण अपघात झाल्याचं कळतंय. बीड जवळच्या चऱ्हाटा परिसरातली ही घटना आहे. कार चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कार शेतात पलटी झाली. या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झालाय. अपघाताची ही घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. बीडमधला हा अपघात आहे. प्रतिनिधी उदय नागरगोजे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उदय, हा अपघात नेमका कसा झाला कळू शकला का?
बीडजवळ चराटा फाटा परिसरात हा अपघात झाला आहे. हा रस्ता आता नव्यानं झाला. या ठिकाणी पूर्वी जो रस्ता दुरुस्त होता तो दुरुस्त करण्यात आला असून नव्याने झालेल्या रस्त्यावरून आता वाहने अतिशय सुसाट वेगात धावत आहेत. त्यांना कुठलंही नियंत्रण म्हणजे त्यांच्यावर नियंत्रण राहील अशी कुठलीही व्यवस्था या रस्त्यावर नाही आहे. परिणामी अशा अपघाताच्या घटना आता घडत असून आपण सीसीटीव्ही मध्ये पाहू शकतो, अतिशय भरधाव वेगातील ही कार आहे. चालकाचं यावर नियंत्रण सुटल्यानं ती बाजूच्या शेतात गेली. या अपघातात एक जण ठार झाला आहे. आता या अपघाताचं नेमकं कारण काय, चालकानं मद्यप्राशन केलं होतं का किंवा अन्य कुठलं कारण आहे हे अद्याप समोर आलं नसून पोलीस याचा तपास करत आहेत.
जी उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.